नमस्कार, जय शिवराय. मी नवनीत यशवंतराव तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, मागच्या 2 दिवसांच्या गॅप नंतर आपण पुन्हा एकदा लाईव्ह सुरू केलेला आहे आणि या लाईव्ह मध्ये आपल्याला प्रभू श्रीरामचंद्रांचा अध्याय तिसरा बघायचा आहे. आतापर्यंत आपण बघितलं की वाल्याचा वाल्मिकी कसा झाला. त्यानंतर आपण बघितलं की राजा दशरथांच्या लग्नामध्ये रावणानं कसं विघ्न आणलं आणि मग त्यानंतर आपण ज्याला म्हणतो की जे ठरलेलं आहे, जे होणार आहे ते होतच असतं आणि त्या पद्धतीनं राजा दशरथ आणि कौशल्य मातेचा विवाह झाला. आतापर्यंत पाहिलेल्या या माहितीमध्ये किंवा आतापर्यंत ही जी काही माहिती आपल्या या चॅनलवर आपण मांडलेली आहे ती जर तुम्ही पाहिली नसेल, ऐकली नसेल तर मी तुम्हाला विनंती करेन की इथून पुढचा लाईव्ह ऐकण्याच्या अगोदर ते दोन्ही व्हिडिओ बघून घ्या आणि मग हा नंतर लाईव्ह बघितला तरी चालेल. आपण तिसऱ्या अध्यायाला सुरुवात करणार आहोत. यामध्ये तुम्हाला एक इंटरेस्टिंग स्टोरी ऐकायला मिळणार आहे, जी स्टोरी खरं तर आपल्याला शाळेमध्ये असताना ऐकायला मिळाली, आपण ऐकली सुद्धा, पण त्याच्या पाठीमागचा बॅकग्राऊंड जो आहे, ज्याची पार्श्वभूमी आहे ती आपल्याला माहिती नव्हती किंवा कदाचित काही लोकांना माहिती असेल सुद्धा, पण काही लोकांना ती माहिती नसेल. ती माहिती आपण आज इथं ऐकणार आहोत. आपण आतापर्यंत मागच्या भागामध्ये काय बघितलं की रावणानं या दोघांच्या लग्नामध्ये विघ्न आणलं आणि मग नंतर ते विघ्न कसं टळलं, नारदाच्या कृपेनं ते विघ्न टळलं आणि मग राजा दशरथ आणि कौशल्य मातेचा विवाह झाला. या मागच्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे आता दशरथ आणि कौशल्याचं लग्न होऊन दशरथ हे अयोध्येचे राजे झाले. अयोध्या नगरी राजा दशरथांनी आपल्या पद्धतीनं सुरू ठेवली. तिचा कारभार राजा दशरथ पाहू लागले. कौशल्या माता आणि राजा दशरथ यांचा संसार फुलू लागला. याबरोबर राजा दशरथांनी सुमित्रा आणि कैकेयी या दोन स्त्रिया केल्या, म्हणजे या दोघींबरोबर त्यांचा विवाह झाला. आता कौशल्या माता, सुमित्रा माता आणि कैकेयी अशा तीन स्त्रिया राजांना होत्या. याशिवाय असं म्हटलं जातं की आणखी एकीहून एक सुंदर अशा राजा दशरथांच्या भोगांगना होत्या, ज्यांचा आकडा जवळजवळ 700 आहे. दशरथाची राज्य चालवण्याची सचोटी, राजा दशरथांचं राज्य चालवण्याचं कौशल्य हे एका आदर्श राजाप्रमाणे आहे. दशरथ राजा म्हणजे मूर्तिमंत विवेकच होता, म्हणजे ज्याच्याकडे प्रचंड बुद्धिमत्ता, ज्याच्याकडे प्रचंड कौशल्य आणि समय सूचकता ज्याला म्हणावी ती समय सूचकता राजा दशरथांकडे होती. आणि म्हणून राज्य कसं चालवावं, राज्याचा कारभार कसा असावा, आपल्या राज्यातल्या जनतेची काळजी कशी घ्यावी, सुख समाधान जनतेकडे असावं कसं, याची काळजी राजा दशरथ सातत्यानं घेत होते.
आणि म्हणूनच की काय, या सगळ्यामुळे राजा दशरथांचं राज्य खूप सुंदर रीतीने सुरू होतं. एके दिवशी राजा दशरथांना प्रचंड चिंता सतावायला लागली. ती चिंता सतावण्याचं कारण एवढंच होतं की राजा दशरथ यांचं वय वाढत चाललं होतं आणि वाढणाऱ्या वयाबरोबर त्यांना ती चिंता सारखी सतावत होती. ही चिंता होती की राजा दशरथांना एकही पुत्र नव्हता, एकही मुलगा नाही आणि वय वाढत चाललंय. या भीतीनं राजा दशरथ सातत्यानं चिंतेमध्ये असायचे आणि त्या चिंतेमध्ये ते उदास होऊ लागले होते. मंडळी, बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याकडे सुद्धा या गोष्टी होतात. आपल्याला मुलगा नाही यामुळे कोणत्याच गोष्टीमध्ये राजा दशरथांना त्यांचं मन लागत नव्हतं, त्यांना रुची वाटत नव्हती आणि सारखे उदास राहायचे राजा दशरथ. एक दिवस रात्री राजा दशरथ जेव्हा झोपी गेले तेव्हा वेळेला त्यांना एक विचित्र स्वप्न पडलं आणि त्या विचित्र स्वप्नात त्यांना दोन पुरुष आणि एक स्त्री यांना अपराधाशिवाय राजा दशरथ यांनी स्वतःने मारलं असं एक ते स्वप्न. दोन पुरुष आणि एक स्त्री यांची काहीही चूक नसताना आपण त्यांना मारलं हे स्वप्न राजा दशरथांना पडलं आणि त्या स्वप्नानं ते उद्विग्न झाले, त्रास झाला, वाईट वाटायला लागलं. स्वप्नात आपण दोन माणसांना, तीन माणसांना मारलं, आता याच्यावर उपाय काय? म्हणून राजा दशरथ गुरु वशिष्ठांकडे गेले. राजा दशरथांचे जे गुरु होते त्या वशिष्ठ गुरूंकडे गेले आणि त्यांनी आपल्या या घडल्या झाल्या प्रकाराला किंवा त्या स्वप्नाला त्यांनी राजा दशरथांनी वशिष्ठांच्या समोर ठेवलं. गुरूंना प्रथम नमस्कार केला आणि जे काही स्वप्न होतं ते स्वप्न त्यांनी सांगितलं. आता हे स्वप्न सांगितल्यानंतर वशिष्ठांनी सांगितलं, राजा तू काही काळजी करू नकोस, तू काहीच काळजी करू नकोस. तू एक काम कर, आता वनामध्ये जा, जंगलामध्ये जा, जंगलामध्ये जा आणि तिथे जे काही प्राणी असतील, जे काही श्वापद असतील त्या श्वापदांना मार, शिकार कर. म्हणजेच तुला जे काही स्वप्न पडलेलं आहे, ते जे काही पाप आहे त्या श्वापदांना मार, म्हणजे तुझ्या दोषाचं निवारण होऊन जाईल. राजा दशरथानं ठरवलं आणि राजा दशरथ निघाले गुरूंची आज्ञा घेऊन जंगलामध्ये. दिवसभर फिर फिर फिरले, पण त्या रानामध्ये, त्या जंगलामध्ये त्यांना काही श्वापद आढळलं नाही.
शिकार काही झाली नाही आणि मग रात्रही झाली होती, तरी राजा मात्र त्या श्वापदांना शोधण्यामध्येच आपला वेळ घालवत होते. मग एका सरोवराच्या काठी ते एका झाडावरती चढले. झाडावरती चढले आणि आता त्यांनी ठरवलं की या सरोवराच्या काठावर आपण जंगलामध्ये या झाडाच्या वरती थांबू, जेणेकरून कोणी एखादा प्राणी, कोणी एखादा श्वापद या सरोवराला पाणी प्यायला येईल आणि तो एकदा की आला म्हणजे आपल्याकडून आपल्याला ती शिकार करता येईल. आणि त्या सावजाच्या नजरेनं ते थांबले. रात्रीची वेळ होती. जंगलातून प्रवास करणारे अनेक प्राणी त्या जंगलातून जात होते, पण त्यावेळेला मात्र एकही प्राणी त्यांच्या नजरेस पडला नव्हता आणि कोणत्या प्राण्याची चाहूल सुद्धा लागली नव्हती. अचानक काही पावलांचा आवाज त्या राजा दशरथाला आला आणि राजा सावध झाला. कोणत्या तरी चालणाऱ्या प्राण्याच्या पावलांचा आवाज त्याला आला आणि ज्या दिशेनं तो आवाज येत होता या धनुर्धरानं बाण खेचला आणि त्या सरोवराच्या दिशेनं रोखला. ज्या दिशेनं तो आवाज येत होता त्याच दिशेनं यानं तो बाण खेचला आणि ज्या दिशेनं आला आवाज पाण्याचा, पावलांचा, त्या पावलांच्या नजरेनं त्या पावलांच्या आवाजावर लक्ष ठेवलेल्या या राजा दशरथानं बाण सोडला तो थेट त्या प्राण्याच्या छातीवर. तो प्राणी ओरडला, जोरजोरानं ओरडला आणि तिथेच मूर्छा येऊन कोसळला. राजा दशरथ खाली आले. आनंद झाला होता, एका श्वापदाला आपण मारला आहोत. राजा दशरथ खाली गेले, पाहतात तर काय, ना कोणी तेथे श्वापद होत, तिथे होता एक मनुष्य. त्या मनुष्याला विचारलं, बाळा तुझं नाव काय? बाळानं नाव सांगितलं, श्रावण. माझे आईवडील डोळ्याने आंधळे आहेत, त्यांना दोघांना घेऊन मी तीर्थयात्रेला निघालो होतो. तहान लागली, इथे जवळ सरोवर आहे म्हणून या सरोवराच्या दिशेनं आलो, पण तुमचा बाण आमच्या लागला. राजा दशरथाला सुचेना, करायला गेलो एक आणि झालं एक. श्वापदांना मारून आम्ही आमचं दोष निवारण करायला निघालो आणि आमच्या हातून तर हत्या झाली. राजा दशरथ प्रचंड व्याकुळ झाले आणि त्याच व्याकुळतेनं राजा दशरथांनी श्रावण बाळानं आणलेल्या त्या कावड, ते पाणी श्रावण बाळाच्या आई वडिलांना पाजण्यासाठी निघाले. इकडे आंधळे ते श्रावण बाळाचे आई वडील श्रावण बाळाच्या वाट पाहण्यानं व्याकुळ झाले होते, कारण तहान लागली होती. आणि राजा दशरथ त्या ठिकाणी आले. राजा दशरथांनी त्यांना पाणी दिलं आणि श्रावण बाळाचे आई वडील आपल्या बाळाशी बोलण्याचा प्रयत्न करतायत, पण श्रावण बाळ मात्र काही बोलत नाही. या काळजीनं पुन्हा त्यांनी विचारलं, काय रे बाळा, काय झालं, आवाज देत नाहीस? आता मात्र राजा दशरथांना राहवलं नाही. गहिवरलेल्या आवाजाने राजा दशरथ म्हणतात, माझा तुम्हास नमस्कार आहे, परंतु मी आपला श्रावण बाळ नसून अयोध्या नगरीचा राजा दशरथ आहे. आणि मग त्या आईवडिलांनी विचारलं, मग आमचा श्रावण बाळ कुठे आहे? त्यावेळेला मात्र राजा दशरथाला राहवलं नाही आणि राजा दशरथांना सांगितलं, हे माता पिता, तुमचा आदर्श सुपुत्र श्रावण बाळ आपणास पाणी आणायला गेला होता, आम्हास याची कल्पना आहे, परंतु दुर्दैवानं एका श्वापदाला मारलेला बाण तो आपल्या सुपुत्राला लागला आणि त्यानं प्राण सोडला आहे. पुत्र वियोगानं व्याकुळ झालेल्या त्या माता पित्यानं राजा दशरथाला शाप दिला आणि म्हणाले, जसे आम्ही पुत्र वियोगानं व्याकुळ झालो आहोत, तसेच तुम्ही सुद्धा पुत्र वियोगानं व्याकुळ होऊन प्राण त्याग कराल. मंडळी, श्रावण नावाच्या त्या ब्राह्मण सुपुत्राला त्या वृद्ध अंध आईवडिलांना घेऊन जाणाऱ्या श्रावण बाळाला लागलेला हा बाण आणि त्या श्रावण बाळाच्या मृत्यूनं या राजा दशरथाला आईवडिलांनी दिलेला शाप हा तुम्हाला आम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. मंडळी, श्रावणाचं बोलणं ऐकून राजाला जे काही गहिवरून आलं होतं, एका माणसानं आपल्या बाण मारलाय आणि तो बाण लागल्यानंतर सुद्धा श्रावण बाळ त्या राजा दशरथाला कोणत्याही रागाशिवाय म्हणतोय की राजा ठीक आहे, माझा बाण लागलाय, पण तू आत्ताच्या आत्ता जा आणि माझ्या आईवडिलांना पाणी दे, कारण ते तहानलेले आहेत, नाहीतर ते प्राण सोडतील. आपल्या आईवडिलांवर किती प्रेम करावं, त्यांची किती काळजी घ्यावी, याचं उदाहरण म्हणजे आदर्श श्रावण बाळ.
राजा ते लगेच पाणी घेऊन गेला होता, पण त्याचा काही उपयोग झाला नाही, कारण जरी ते पाणी दिलं असलं तरी मात्र राजाला शाप मिळाला. त्या सगळा निर्वाणीचं बोलणं ऐकताच राजानं त्यांना घडलेला सगळा तो वृत्तांत सांगितला. परंतु त्या ऐकल्यावर त्या वृद्धानं त्या शोक सागरामध्ये बुडून राजाला शाप दिला, हे आपण सगळं बघितलं. आणि मग आपला पुत्र निघून गेला, आपला पुत्र आपल्याला सोडून गेला, त्या पुत्र वियोगानं सुद्धा त्या आंधळ्या आई वडिलांनी आपलं प्राण सोडलं. त्यांचे प्राण कासावीस झाले. आपला श्रावण बाळ आपल्या जवळ नाही या विचारानं त्या आई वडिलांनी आपलं प्राण सोडलं. राजा दशरथाच्या समोर श्रावण बाळ ज्याला आपल्यामुळं मरावं लागलं आणि आपल्या समोर आता आपल्या मुलाचा प्राण गेलाय म्हणून आई वडिलांनाही प्राण सोडावं लागलं. आठवतंय, याच राजा दशरथाला एक स्वप्न पडलं होतं रात्री विचित्र. या स्वप्नामध्ये त्याने दोन पुरुष आणि एका स्त्रीला त्यांची काहीही चूक नसताना मारलं. आणि या स्वप्नानं व्याकुळ झालेला राजा दशरथ जेव्हा आपल्या गुरूंकडे वशिष्ठांकडे गेला तेव्हा गुरु वशिष्ठांनी त्यांना एक कल्पना सांगितली की जंगलामध्ये जा, श्वापदांना मार, म्हणजे तुझं दोष निवारण होईल. दिवसभर राजा दशरथ थांबले जंगलामध्ये, पण त्यांना कोणताही प्राणी, कोणताही श्वापद सापडला नाही. कर्मधर्म संयोगानं दुर्दैवानं आपण जंगलातल्या एका झाडावरती थांबू, सरोवरावरती एखादा प्राणी येईल, त्याला संपवू, म्हणजेच आपलं दोष निवारण होईल. आणि त्या विचारानं सोडलेला बाण, राजा दशरथाने सोडलेला बाण श्रावण बाळाच्या पर्यंत पोहोचतो. श्रावण बाळाचं मृत्यू होतं आणि श्रावण बाळ ज्यांच्यासाठी आलाय त्यांना भेटण्यासाठी राजा दशरथ येतात. तिथे आई वडील आपल्या पुत्र वियोगानं मरण पावतात. पडलेलं स्वप्न राजा दशरथाच्या डोळ्यासमोर सत्यात उतरलं. मंडळी, बऱ्याच वेळेला एखादी घटना घडू नये म्हणून त्या घटनेला न घडवण्यासाठी आपण नितांत प्रयत्न करतो, पण त्या प्रयत्नांना यश मिळत नाही, कारण ती घटना विधिलिखित असते. अर्जुनानं ज्या पद्धतीनं महाभारतात कौरवांच्या बरोबर लढण्याचं सामर्थ्य गळून गेल्यानंतर भगवान श्रीकृष्णानं जो विचार सांगितला की करणारा तू नाहीस, मारणारा तू नाहीस आणि मरणाराही तू नाहीस, जे घडणार आहे ते घडणारच आहे. त्यामुळे आपल्याला फक्त प्रयत्न करायचे जे नियतीने आपल्या खांद्यावर जबाबदारी दिली आहे.
आता या तिघांचं दहन करून राजा दशरथ अयोध्येला परत आला. मनात एका गोष्टीबद्दल त्याला खूप आनंद झाला होता. त्याला वाटलं की आता त्याच्या शापामुळे का होईना पण आपल्याला पुत्र होणार. कारण ज्या राजाला पुत्रच नाही त्या राजाला या आई वडिलांनी शाप दिला की तू सुद्धा पुत्र वियोगानं मरशील. एकीकडे मनामध्ये दुःख होतं की आपल्यामुळे तीन माणसांचं मृत्यू ओढावला आणि एकीकडे त्याच आजी आजोबांनी, त्या स्त्री पुरुषांनी शाप दिलाय की तू सुद्धा आमच्यासारखा पुत्र वियोगानं मरशील. मनात आनंद आहे की पुत्र वियोगानं मरेन म्हणजे पुत्र तर होणार आहे. मग राजा पुन्हा गुरुजवळ गेला आणि त्यानं गुरुला सविस्तर सगळा झाला वृत्तांत सांगितला. आणि एकदा वृषपर्वा नावाच्या दैत्यानं देवांचा दुश्वास करून मेघाला बंदीत टाकलं. त्याला वाटलं मेघवर्षाव झाला म्हणजे धान्य पिकून ब्राह्मण यज्ञ करतात आणि त्यामुळे अर्थातच देवांना सामर्थ्य मिळतं, असा विचार करून त्यानं पृथ्वीवर 12 वर्ष दुष्काळ पाडला आणि शुक्राचार्याला मदतीला घेऊन देवांसमोर उभा राहिला युद्धाला. त्यावेळी दैत्यांच्या पराक्रमापुढे देवांचा पराक्रम आणि देवांचा पराजय होऊ लागला. पराभवाची चिन्ह दिसायला लागली आणि नारद इंद्राला म्हणाले, पृथ्वीवरील अयोध्येचा राजा दशरथ हा महापराक्रमी आहे, तो दैत्यांना सहज जिंकू शकेल. नारदाचे म्हणणे ऐकताच इंद्रानं आपल्या मनातली मातली नावाच्या सारथ्याला दशरथाला आणायला पाठवलं. इंद्राच्या आज्ञेनुसार मातली दशरथांच्या पुढे आला. त्यानं त्यांना सर्व हकीकत सांगितली. दुष्काळाचे कारण समजत राजा दशरथ राजा युद्धाला तयार झाला. त्यावेळी राजाची आवडती राणी कैकेयी म्हणाली, मीही तुमच्या बरोबर येते आणि स्वतःच्या डोळ्यांनी तुमचा पराक्रम पाहते. त्यावर राजाने न येण्याबद्दल तिची पुष्कळ समजूत घातली, पण ती काय ऐकेना, ती राजाबरोबर निघालीच. मग मातलीने रथ तुफान वेगाने रणांगणावर नेला. दशरथाला पाहताच इंद्रानं मोठ्या प्रेमानं त्याला आलिंगन दिलं आणि मग क्षणाचाही विलंब न करता दशरथ राजा युद्धाला उभा राहिला. दशरथानं आपल्या अतुलनीय पराक्रमानं दैत्यांचा काही क्षणातच पराभव केला. शेवटी वृषपर्वा पुढे कोणाचं काही चाललं नाही आणि शेवटी वृषपर्वा पुढे झाला. पण दशरथाच्या सामर्थ्यापुढे त्याचं काहीच चाललं नाही. पण वृषपर्वाची अशी अवस्था पाहून शुक्राचार्य चिडला आणि दशरथाला सामोरा गेला. त्याने अनेक अस्त्रांचा उपयोग करून पाहिला, पण व्यर्थ, सगळं व्यर्थ. शेवटी त्यानं निर्वाण बाण सोडला आणि दशरथाच्या रथाचा असा छेदला की त्या राजा दशरथाचा रथ, त्याचा आसच छेदला गेला. आता दशरथ खाली कोसळणार तेवढ्यात कैकेयीचे लक्ष तिकडे गेलं. तिने स्वतःचा दंड आसाच्या जागी घालून रथ सावरून धरला.
इकडे तोपर्यंत दशरथाने निर्वाण बाण सोडला आणि शुक्राचार्याचा रथाचा पार चुराडा करून टाकला. मग दुसऱ्या बाणाने त्याने शुक्राचार्यांचा मुकुटच उडवला. अशा तऱ्हेने दैत्यांचा पराभव होताच देवांनी दशरथाचा जय जयकार केला. मग राजा रथाकडे बघू लागला तेव्हा त्याला कैकेयीने हात घालून रथ सावरून धरल्याचं दिसलं. ते पाहून राजाला फार आनंद झाला. त्याने कैकेयीला प्रेमाने जवळ घेतलं, दोन वर मागायला सांगितले. कैकेयीला राजाचे बोलणे ऐकून फार समाधान वाटलं. ती म्हणाली, मला आता काही नको, पण मी जेव्हा मागेन तेव्हा मला हे वर आवर्जून द्या. दशरथानं ते लगेच कबूल केले. कैकेयीकडून दशरथाला अशा तऱ्हेने मदत मिळण्याचे कारण असे होते की कैकेयी लहान असताना त्यांच्या घरी एक तपस्वी आला होता. तपस्वी अनुष्ठानाला बसला तेव्हा कैकेयीला तिच्या आईने अनुष्ठानाची सर्व तयारी करून घ्यायला सांगितली होती. आईच्या सांगण्यावरून कैकेयीने सर्व तयारी व्यवस्थित करून घेतली. मग तो तपस्वी ध्यान करून बसल्यावर कैकेयीने गंमत म्हणून काजळ घेऊन ते त्याच्या तोंडाला फासलं. पुढे त्या तपस्व्याचे ध्यान संपल्यावर हा प्रकार त्याच्या लक्षात आला तेव्हा तो भयंकर संतापला आणि कैकेयीला म्हणाला, तुझ्यावर मोठे अपयश येईल, जगात तुझे तोंड काळे होईल, शिवाय तुझा पुत्र जन्मभर तुझाच द्वेष करेल. आपल्या पुत्रानं आपला द्वेष करावा असं कोणत्या आईला आवडेल? आईच्या सांगण्यावरून हे सगळं जेव्हा कैकेयीनं त्या ऋषीमुनींसाठी तपस्वीसाठी सगळी व्यवस्था करायला गेली आणि नंतर तिनं तो काजळ त्या तपस्वींच्या चेहऱ्याला लावला. तपस्वी रागात त्या मुलीला म्हणाले की एक दिवस असा येईल की तुझा पुत्र तुझा जन्मभर द्वेषच करेल. कैकेयीच्या आईला हे समजताच तिला फार फार वाईट वाटलं आणि आता याच्यावर उपाय काय म्हणून तिने तपस्व्याचे पाय धरून उशाप मागितला. तेव्हा तपस्वी म्हणाला, तुझ्या मुलीने तिच्या हातानं अनुष्ठानाची सर्व तयारी करून दिली खरी, पण तिने हे जे काही पराक्रम केलेले आहेत याचा मात्र आम्हास राग आहे. तेव्हा तिनं केलेल्या या कृत्याच्या बदल्यात आणि तिनं केलेल्या या संपूर्ण अनुष्ठानाच्या तयारीच्या बदल्यात एक गोष्ट आम्ही जरूर देतो, तेव्हा तिचा हा हात यशवंत होईल असे ते म्हणाले. त्या हातानेच ती युद्धात पतीला जय मिळवून देईल असा त्यांनी उपशाप दिला होता. त्यावेळच्या या वरामुळेच कैकेयीच्या हातून दशरथाला जय मिळाला. दशरथाचे शौर्य पाहून इंद्राने आणि बृहस्पतीने त्याला वस्त्रालंकार देऊन त्याचा गौरव केला आणि कैकेयीला एक दिव्य मणी दिला. मग त्यांनी या उभयतांना संतांविषयी विचारपूस केली.
त्यावेळेला आपल्याला कोणतीही संतती नाही असे राजानं सांगितले. आणि मग हे ऐकताच बृहस्पतीने आशीर्वाद दिला, राजा राजा तुझ्या पोटी त्रिभुवनपती अवतार घेईल. तू शृंग ऋषीचा आणून पुत्र कामेष्टी यज्ञ कर. एकदा की तू शृंग ऋषीला आणलंस, पुत्र कामेष्टी यज्ञ केलास की हा शृंग ऋषी म्हणजे विभांडकाचा पुत्र आहे. त्याला अजूनपर्यंत मनुष्याचे दर्शन नाही, त्याने आजपर्यंत स्त्रियांचे तोंडही पाहिलेले नाही. तर त्याचा फायदा घेऊन त्याच्या आश्रमाजवळ स्त्रियांना पाठव, म्हणजे त्या नृत्य गायनाने त्याला मोहित करून राज्यात आणतील. असे म्हणून मग इंद्राने रंभा, उर्वशी, तिलोत्तमा यासारख्या एकीपेक्षा एक सुंदर देवांगना शृंग ऋषीला आणण्याच्या कामगिरीवर पाठविल्या. दशरथ राजा कैकेयीसह आनंदाने अयोध्येला परत आला. 12 वर्षांचा दुष्काळ संपला होता. पुष्कळ पर्जन्यवृष्टी झाली. अयोध्येच्या राज्यामध्ये आतापर्यंत कधीही न झालेली त्या वृष्टीनं आनंद निर्माण झाला. विभांडक ऋषीने आपल्या मुलाला अरण्यातील श्वापदाचा त्रास होऊ नये म्हणून उंचावर एका गोपूर बांधून दिलं होतं आणि तो स्वतः रोज सकाळीच अनुष्ठानासाठी गंगा तीरावर जात असायचा. एक दिवस विभांडक नाही अशी संधी पाहून देवांगणा तेथे गेल्या आणि नृत्य गायन करू लागल्या. यांचा उद्देश होता की त्या शृंग ऋषीला त्याची तपस्या भंग करायची आणि राज्यात आणायचं. त्यांचे ते गायन आणि नृत्य शृंगीला खूपच आवडलं, पण त्याला वाटलं आपल्याला धरायला कोणी आलं आहे म्हणून भीतीनं तो लांब पळून गेला. तरीही त्याला त्यांचे रूप मोहित करून गेले आणि मोहितच तो होत राहिला. इकडे विभांडकाची परत यायची वेळ झाल्यावर देवांगना निघून गेला आणि विभांडक आल्यावर शृंगीने त्याला सांगितले, येथे दुपारी पुष्कळ तापसे आले होते, पण त्यांना पाहून मी घाबरून पळून गेलो. विभांडक म्हणाला, अरे असे पळून नाही जायचे, आश्रमात कोणी संत सज्जन आले तर त्यांचा चांगला आदर सत्कार करायचा. आणि मग दुसऱ्या दिवशी विभांडक नेहमीप्रमाणे अनुष्ठानाला गेला. देवांगना पुन्हा आल्या आणि पूर्वीप्रमाणे नृत्य गायन करू लागल्या. यावेळी शृंगी पळून न जाता त्याच्या जवळ जाऊन बसला. शृंगीने आजपर्यंत स्त्री कधी पाहिली नव्हती, त्यामुळे त्यांना पाहून त्याचे कुतूहल जागे झाले. त्याने त्यांना नावं विचारले आणि म्हणाला, तुमच्या छातीवर अशी गलांडे कसली? त्यावर देवांगना हसू लागल्या. त्या म्हणाल्या, तुझ्या डोक्यावर शिंग आहेत म्हणून तुझे नाव शृंग ऋषी. आम्हालाही गलांडे आहेत म्हणून आमचे गलांड ऋषी. अशा तऱ्हेने शृंग ऋषीला मोहून त्या देवांगना त्याला दशरथाकडे घेऊन आल्या. शृंगीला पाहताच दशरथाला खूप आनंद झाला. त्याने त्याचा चांगला आदर सत्कार केला. मग त्याने पाळलेली शांता नावाची एक मुलगी होती, ती शृंग ऋषीला दिली.
इकडे विभांडक ऋषी अनुष्ठानाहून परत आला तर मुलगा दिसेना म्हणून तो ज्ञानदृष्टीने पाहू लागला. तेव्हा खरा प्रकार समजल्यावर तो भयंकर संतापला आणि अयोध्येला आला. अयोध्येला येऊन पाहतो तर पुत्राचा ऋषीकडून सन्मान चालला होता. ते पाहून विभांडक ऋषीचा राग थोडा शांत झाला. मग सुनेला पाहून तर तो खूपच शांत झाला. विभांडकाला पाहताच दशरथाने त्याचाही चांगला आदर सत्कार केला आणि नम्रपणे नमस्कार केला. तेव्हा त्याने आशीर्वाद दिला, राजा, तुला त्रिभुवनात समर्थ असे 4 पुत्र होतील. नंतर दशरथाने शृंग ऋषीच्या आधिपत्याखाली पुत्र कामेष्ट यज्ञ केला. यज्ञाच्या समाप्तीच्या दिवशी प्रत्यक्ष अग्निनारायण प्रकट झाला. त्याला 4 शृंगे, 2 शिरे व 3 पाय आणि 6 हात होते. अशा त्या अग्निनारायणाने शृंग ऋषीला एक पाय सपात्र दिले व तिघी राण्यांना ते समान भाग करून देण्यास सांगितले. इतके झाल्यावर अग्निनारायण जसा अचानकपणे आला तसाच गुप्त झाला. मग शृंगीने ते पायस पात्र वशिष्ठांजवळ दिले. वशिष्ठाने त्याचे 3 भाग केले व एक प्रथम कौशल्येला दिला, दुसऱ्या सुमित्रेला दिला आणि तिसरा कैकेयीला. आता आपल्याला शेवटी भाग दिला म्हणून कैकेयीला राग आला. मत्सराने ती बरेच काही बोलली. तेव्हा वशिष्ठ म्हणाला, असा अवमान केल्यानं आता या क्षणीच काहीतरी विघ्न येईल. वशिष्ठ असे म्हणत आहे तोच कैकेयीच्या पुढे ठेवलेले पायस घारीने झडप घालून नेले. तो प्रकार पाहून कैकेयी खालीच कोसळली. तिचा शोक अनावर झाला. तिची ती अवस्था पाहून दशरथ चिंताग्रस्त झाले आणि कौशल्येकडे पाहू लागला. तेव्हा कौशल्या व सुमित्रा यांनी आपल्याला अर्धा अर्धा भाग कैकेयीला दिला व त्या तिची समजूत घालू लागल्या. म्हणाल्या, अगे ठीक आहे, दिला तर दिला, नेला तर नेला. मग वशिष्ठांना तीर्थ दिल्यावर तिघांनी आपापले पिंड प्राशन केले आणि मग मात्र कैकेयीचा पिंड घशातच अडकला. वशिष्ठाने तीर्थ शिंपडताच तो घशाखाली उतरला. मग सर्वांना दाने देऊन दशरथाने सर्वांचे समाधान केले. सगळेजण तृप्त होऊन परत गेले. थोड्याच दिवसात राजाच्या तिन्ही गर्भवती राण्या होऊ राहिल्या. तिन्ही राण्या गर्भवती झाल्या. इकडे घारीने नेलेल्या पिंडाची हकीकत अशी, केसरी नावाच्या वानराची स्त्री अंजनी ही पुत्र प्राप्तीसाठी 7 वर्ष शंकराची आराधना करीत होती. तिचे तप पाहून शंकर प्रसन्न झाला आणि म्हणाला, तुझ्या पोटी 11वा महारुद्र अवतार होईल.
तू फक्त डोळे मिटून हात पसरून बस, म्हणजे तुझ्या हातात वायू प्रसाद आणून टाकील, तो मग तू भक्षण कर. शंकराच्या सांगण्याप्रमाणे अंजनी हात पसरून बसून राहिली. इकडे कैकेयीच्या हातचा पिंड घेऊन घार खाली चालली असता वायूने तो अंजनीच्या हातात पाडला. शिवाच्या सांगण्यानुसार हातात खरोखरच प्रसाद आलेला पाहून अंजनीला खूप आनंद झाला. तिने तो शंकराचे स्मरण करून खाऊन टाकला. आणि पिंड नेणारी घार ही पूर्वी एक देवांगना होती, पण नृत्य करीत असता अडखळली म्हणून ब्रह्मदेवाने तिला शाप दिला होता, त्यामुळेच ती घार बनली होती. अंजनीच्या हातात पिंड पडताच ती घार झालेली देवांगना उद्धरली. असो, इथे आपण थांबूयात. पुढील भाग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघूयात. अध्याय 3 याचा जो भाग आहे तो पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत. इथे आपण थांबणार आहोत कारण प्रभू श्री रामचंद्र, लक्ष्मण, भरत यांच्या जन्माची कथा आपल्याला ऐकायची आहे. आणि हो, त्याचबरोबर महादेवानं, शंकरानं जो काही सुंदर आदेश दिला होता, ज्याच्यामुळे अंजनी सुपुत्र आपल्याला जन्माला येण्याची कथा देखील ऐकायची आहे. तोपर्यंत आपण इथेच थांबणार आहोत. जय श्रीराम, जय शिवराय. व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडत असेल तर आता लगेच तुमच्या ग्रुपमध्ये, तुमच्या व्हॉट्सअपच्या स्टेटसला शेअर करा. आणि याच्यामध्ये तुम्हाला आणखीन काही माहिती वेगळी माहीत असेल तर ती सुद्धा तुम्ही शेअर करा, जेणेकरून आपल्याला इतर माहिती देखील पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करता येईल. तोपर्यंत जय श्रीराम.